जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने वीरशैव मुरुघा राजेंद्र लिंगायत बोर्डिंगच्या खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सांगलीच्या काँग्रेस भवन शेजारी असलेल्या लिंगायत बोर्डिंग येथे प्रसिद्ध सिने ॲक्टर रमेश परळीकर यांचा वहिनी पुन्हा एकदा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. रविवारी नऊ मार्च रोजी सायंकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा कार्यक्रम पार पडत आहे. महिलांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी रमेश परळीकर. मी येत आपल्या भागामध्ये कारण तसंच आहे. जागतिक महिला दिनानिमित्त खास महिलांसाठी श्री मुरुघा राजेंद्र वीरशैव लिंगायत बोर्डिंग आयोजित महाराष्ट्रातील सर्व वहिनीचा एकमेव आवडता गेम शो वहिनी पुन्हा एकदा होम मिनिस्टर अर्थात चला खेळ खेळूया पैठणीचा हा कार्यक्रम घेऊन येत्या नऊ मार्चला संध्याकाळी पाच ते दहा या वेळेमध्ये स्थळ असणार आहे काँग्रेस भवन शेजारी लिंगायत बोर्डिंग या ठिकाणी. अधिक माहितीसाठी आत्ताच रमेश परळीकर या युट्यूब चॅनलला भेट द्या. मी येतोय, तुम्ही सुद्धा नक्की या. मला बोलवल्याबद्दल लिंगायत बोर्डिंग यांचे मनापासून धन्यवाद. मी येतोय, तुम्ही सुद्धा नक्की या.
हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा. हा.